गव्हाण प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी रविवारी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. टेन स्टार्स गव्हाण, गावदेवी क्रिकेट क्लब गव्हाण, यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था गव्हाण शेलघर आणि महेश स्पोर्ट्स शेलघर यांच्या वतीने गव्हाण प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन चौदा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान गव्हाण गावातील मैदानात आयोजित करण्यात आले होते. यंदाचे हे या स्पर्धेचे पाचवे वर्ष आहे. या स्पर्धेला माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी रविवारी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी किरण देशमुख, अभिजित कडू, सी एस घरत, श्याम ठाकूर, विनायक कोळी, अनिकेत कोळी, परेश ठाकूर, जयंत म्हात्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
अतिशय चांगल्या वातावरणामध्ये इथे हे क्रीडा सामने इथे चालू आहेत. या ग्राउंडचं चित्र पाहिलं आणि त्याचबरोबर या इथं उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधा पाहिल्या तर खरोखरच खेळण्यासाठी अतिशय चांगलं असं वातावरण आहे, ज्याच्यामध्ये खेळायला आणि हा खेळ पाहायला सुद्धा आनंद वाटेल. या खेळाच्या निमित्ताने मग सध्या आपली जी या इथं क्रीडे क्रीडा स्पर्धा पाहण्याची आपली जी चव आहे, आपली जी टेस्ट आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे होईल आणि त्याच्यामुळे या इथे गावांमध्ये चांगल्या प्रकारे ही क्रीडा संस्कृती ही बहरू शकेल अशा प्रकारची काळजी ही या इथं आयोजकांच्या तर्फे घेतलेली आहे. याच्याबद्दल मी आयोजकांचं सर्वांचं या इथे मी अभिनंदन करतो आणि ह्या स्पर्धेसाठी मी मागील वर्षी सुद्धा आलेलो होतो, या वर्षी आलेलो आहे आणि पुन्हा पुन्हा यायला मला आवडेल. जेव्हा जेव्हा मला हे वातावरण पाहायला भेटतो त्यावेळेला खरोखरच मनाला मला आनंद होत असतो. पुढील काळामध्ये सुद्धा येत राहीन आणि अशा प्रकारच्या सर्व कार्यक्रमांसाठी माझ्याकडून या इथे मी आयोजकांना शुभेच्छा देतो.